सुरुवातीलाच एक ब्रेकिंग बातमी. Latur जिल्ह्यातल्या आनंदवाडीत सुधाकर श्रृंगारेंचा प्रचार पाहायला मिळालेला आहे. बहिष्कार टाकलेल्या आनंदवाडी गावामध्ये प्रचार केल्याचं उघड झालंय. पीक विम्याचे पैसे न मिळाल्यामुळे गावकऱ्यांनी बहिष्कार टाकला होता. संभाजी पाटलांशी फोनवरून बोलल्यानंतर हा बहिष्कार मागे घेण्यात आल्याचं देखील कळत आहे. चाकूर तालुक्यामध्ये आनंदवाडीचा बहिष्कार असताना देखील या ठिकाणी प्रचार करण्यात आलेला आहे. sudhakar shrungare आनंदवाडीमध्ये प्रचार करताना पाहायला मिळाले.
पण त्यावेळेसचा प्रश्न वेगळा होता. सर्कलमध्ये काही गावं सुटले होते, ह्या वेळेस टोटल सर्कल सुटलेला आहे. आमचं म्हणणं एवढंच आहे की दुष्काळ जाहीर केलाय ना जिल्ह्यामध्ये, मग दुष्काळाच्या प्रमाणे मिळायला पाहिजे विमा आम्हाला. हो, जबाबदारी घ्यावंच लागेल.
महेंद्र जोंधळे आमचे प्रतिनिधी यावेळेस आपल्याबरोबर फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. महेंद्र, काय नेमका प्रकार आहे नीट समजावून सांगा.
स्नेहिल, Latur जिल्ह्यातल्या दोन गावांमध्ये आज मतदानावर बहिष्कार टाकण्यात आलेला होता. चाकूर तालुक्यातला आनंदवाडी हे एक गाव आहे, ज्या गावामध्ये पूर्णपणे मतदानावर बहिष्कार टाकलेला होता. लोकांचं असं म्हणणं होतं की पीक विम्याचे जे पैसे आहेत ते गेल्या 3 वर्षांपासून व्यवस्थित सर्वे केला जात नाही आणि ते पैसे शेतकऱ्यांना मिळत नाहीत, त्यामुळं प्रशासनानं लक्ष द्यावं. वेळोवेळी इथले लोकप्रतिनिधी असतील किंवा जिल्हाधिकारी असतील यांना सांगितलेलं होतं, अर्ज विनंती केल्या होत्या, मात्र लोक लक्ष देत नसल्यामुळे बहिष्काराचं हत्यार त्यांना उपसावं लागलेलं होतं. आणि आज दुपारपर्यंत तिथे जे आहे ते बहिष्काराचं वातावरण होतं. मात्र दुपारनंतर भाजपाचे उमेदवार जे आहेत sudhakar shrungare त्या ठिकाणी पोहोचले आणि त्यांनी तिथल्या लोकांशी संवाद साधला आणि त्यामध्ये जी काही चर्चा झाली त्यांनी पालकमंत्र्यांना फोन लावून दिला आणि फोनवरून काही संवादाच्या जी क्लिप आहेत त्या व्हायरल झाल्या. आणि दुपारनंतर मात्र तिथल्या लोकांनी जे आहे आनंदवाडीच्या पूर्णपणे मतदान केलेलं आहे. आणि अहमदपूर तालुक्यातलं जर लक्षात घेतलं आपण तर सुनेगाव शेंद्री नावाचं गाव जे आहे तिथल्या रस्त्यासाठी त्या गावातल्या लोकांनी बहिष्कार टाकलेला होता. तिथे मात्र एकही मतदान झालेलं नाही. लोक बहिष्काराच्या त्यांच्या आंदोलनाच्या पवित्र्यावर कायम राहिलेले आहेत. आणि आपण ज्या व्हायरल क्लिपचा चर्चा करतोय तर ती जी आहे ती sudhakar shrungare यांनी लोकांना आश्वस्त केलं आणि त्यांनी पालकमंत्री जे आहेत संभाजी पाटील निलंगेकर यांना फोन लावून दिला आणि पीक विम्याचे पैसे जे आहेत ते मिळवण्यासाठी प्रयत्न करू असं सांगितलं. आणि त्यानंतर मात्र मग तिथल्या लोकांनी जे आहेत ते मतदानाला सुरुवात केली. त्या ठिकाणी पूर्णपणे मतदान झालेलं आहे. आता या संवादादरम्यान नेमकं काय शेतकऱ्यांना त्यांनी आश्वासन दिलं आणि पालकमंत्री नेमकं आचारसंहितेचा भंग त्यांनी केलाय का या संवादामध्ये हे पाहावं लागेल.
अगदी जी, अगदी धन्यवाद महेंद्र, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. तर आपण बघतोय आनंदवाडी या गावानं खरं तर मतदानावर बहिष्कार टाकला होता. दुष्काळग्रस्त हे गाव जे आहे ते जाहीर करण्यात आलं नव्हतं आणि म्हणूनच हा बहिष्कार टाकण्यात आला होता. परंतु भाजपचे उमेदवार जे आहेत sudhakar shrungare यांनी आनंदवाडीमध्ये प्रचार केला जाऊन त्यांनी सांगितलं या गावकऱ्यांची समजूत काढली, जिल्हाधिकाऱ्यांशी बातचीत करून दिली आणि त्या सगळ्या गावकऱ्यांना मतदान करण्याचं आवाहन केलं आणि ही क्लिप आता त्याचीच समोर आलेली आहे.
त्यावेळेसचा प्रश्न वेगळा होता. सर्कलमध्ये काही गावं सुटले होते, त्यावेळेस टोटल सर्कल सुटलेला आहे.
आमचं म्हणणं एवढंच आहे की दुष्काळ जाहीर केलाय ना जिल्ह्यामध्ये, मग दुष्काळ करायला पाहिजे.
तर लातूरचे भाजप उमेदवार श्रृंगारे यांच्या अडचणीत वाढ झालेली आहे, कारण आचारसंहितेच्या काळात प्रचारावर बंदी असताना ते या गावात गेले आणि त्यांनी प्रचार केल्याचं कळत आहे.
जबाबदारी घ्यावंच लागेल.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.